गप रे, गप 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 गप.
ए ए ए बाई, साऊंड दादा आवाज द्या. ए ए ए ए बाई,
मी उलटल्यावर येते काय पुढं, यामुळं बाबू बोलतो माझा तुझ्या नावानं.
ए ए बाई, आमचा असा सुंदर असा छान कार्यक्रम सुरू आहे, जरा आवाज द्या साऊंड दादा.
बोल.
छान सुंदर असा पोवाड्याचा गोंधळाचा कार्यक्रम सुरू आणि तू कुणाला का शिव्या देत आली?
अगं तिकडे मानवर मला मारायला लागला पेरवाच्या फोकनं. ह्या सगळ्या बायकाच मी धावा धावा वाचवा वाचवा म्हणायला लागल्या. तर ह्याच्या ढुलचीच्या आवाजानं कोणाला आवाज नाही ना, तुझी ढुलची नेऊन वाजव घरात.
ए बाई, ए बाई इकडे ये. काय वात्रट दिसती बाई जरा. आशिष दादा कुठे गेले? अहो ही बाई तुमच्या गावातली आहे का भाभी?
नाही नाही नाही, सांगलीहून आले मी, 500 किलोमीटर लांब.
हिला आमंत्रण दिलत का तुम्ही?
नाही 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 नाही, सांगलीवर आले मी.
कुठं आलीस? बर बर बर, ये बाई ये, ये असू दे. पण मी काय म्हणते माहितीये का माऊली, एवढा सुंदर असा कार्यक्रम सुरू असताना तुला एवढं वैतागाला झालं तरी काय?
हा अगं मी तुला सांगते, मला नग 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 नगच.
अगं पण काय ना ग,
अगं नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नको ग बाई मला दादला नको ग बाई,
अन नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नको ग बाई हिला दादला नको
अन नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नको ग बाई हिला
हो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई हिला दादला हो रे हो रे बाई हिला दादला नको हो रे हो रे हो.
फाटकेच लुगडे आणि तुटकीच चोळी, आणि फाटकेच लुगडे तुटकीच चोळी.
काय म्हणलं बाई? काय बाई साप खोट बोलायला लागली? फाटकत लुगणं तुटकी चोळी, ही तुम्हाला फाटक दिसते का माऊली? चांगलं पिवळं जरा नवं नाव नाव कोर लुगडं नेसून आली. भाभी आपल्या घरातलं चोरून बिरून आणली का काय?
होय होय, आशिष दादाच्या बायकोच नेसलंय लुगड, आशिष दादाच्या बायकोच.
काय म्हणलीस? बरोबर, मगाशी बघितलं ना, आता चोरून घेऊन आली.
हा
पण मी काय म्हणते बाई माहित आहे का, ते फाटकं असावं पण नेटकं असावं.
हा हा,
अगं ही ब्लाऊज कोणाचा घातलीस ग?
काय म्हणली?
Blouse blouse
अगं घालायला चुळी नाही म्हणून पप्पाचा शर्ट घालून आलेला.
असू दे असू दे असू दे असू दे. पण बाई मी काय म्हणते माहित आहे का, अगं फाटका असावं पण ते नेटकं असावं, त्याला धुवावं शिवावं आणि मग लेवावं.
हा हा, आता तात्या तुम्हीच मला सांगा, मी काय धुण्याजोगी नाही, शिवण्याजोगी नाही, का लेण्याजोगी नाही?
अगं पण बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही, मला नवरा नको ग बाई. आणि नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हो रे हो रे हो हो हो.
आणि मोडकेच घर तुटकेची छप्पर.
काय म्हणलीस बाई?
आणि मोडकेच घर तुटकेची छप्पर.
काय बाई साहेब खोटं बोलते? मोडकाच घरात तुटका छप्पर आपल्याला सांगते.
अडाणी.
बाई मला जरा अडाणी दिसत्या.
ए जरा तोंड सांभाळून बोल.
होय होय, तू अडाणी आहेस, अडाणी.
आता इथं बसलेल्या महिला तुम्ही मला सांगा, जरा डिले कमी कर रे दादा. मी 8.5 लेकराची आई झाली आणि मी काय अडाणी दिसते होय हो तुम्हाला?
काय म्हणलीस? किती लेकर? हे बाई इकडे बघ.
अगं थांब जरा, हसायला काऊन लागले या? काय चुकीचं बोलले का मी? अगं मी 8.5 लेकराची आई झाले आणि अशी दादा मी अडाणी आहे हो.
बाई म्हणजे सरकारचा लाल त्रिकोण चक्का चूर करून टाकलास.
त्रिकोणाच्या प्रत्येक कोपऱ्यात माझं पोरगे, 8 पोरं झाली मला.
अगं अगं अगं, बर बर बर. म्हणजे तुझी पोरं लय हुशार असतील.
लय हुशार आहेत.
म्हणजे काय करतात ग ती जरा?
एक तर पोरग बाहेरच्या देशात काम आले,
म्हणजे आमच्या आशिष दादासारखं मोठा उद्योजक असल.
मोठा उद्योजक आहे बाई. तुम्हाला सांगते पोराव, ते पोरग एवढं मोठे त्याच्या प्रत्येक चौकात पोस्टर लागलेले असतात.
हा, म्हणजे आशिष दादापेक्षा मोठा आहे.
आशिष दादापेक्षा मोठे.
अरे वा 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 वा.
अरे स्टँडच्या चौकात जावं, भिंतीवरती बघावं,
त्याचाच फोटो, त्याचा फोटो, त्याचाच फोटो, त्याचाच फोटो,
मंदिरावरती बघावं, घरावरती बघावं आणि ग्रामपंचायतीवरती बघावं
त्याचाच फोटो.
आणि पोस्टर कारी लिहिलेला असतो, चोरापासून सावधान.
या रे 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 रे, लय मोठं.
लय मोठे. चला ते तर लय मोठे.
नंबर 2 काय सांगते?
काय नाही, सरकारची योजना ऐकली तर ना, झाड लावा आणि झाड जगवा.
हा बर.
त्या भद्रानं भरपूर झाडं लावली.
वा वा वा, मोठी मोठी झाडं लावली असतील.
खरं दुसऱ्या दिवशी दादा सरकारने अटक केलं,
अरे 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 रे, मग कसली झाडं लावला?
त्यांना गांजाची झाडं लावली.
अरे अरे, मग नको बाई, म्हणून मी तुला अडाणी म्हंटले.
हा
पण आम्ही इथं उशीरच्या आमचा कार्यक्रम सुरू होता, आमच्या शाहिरांनी गोंधळ घातला, पण तुला इथं याला उशीर का झाला?
हा काय म्हणाली?
तुला गोंधळानंतर इथं आमच्या कार्यक्रमात यायला उशीर का झाला?
अगं ते काय झालं माहित, आशिष दादा लंडाचा फोन आला, ते शाहीर पृथ्वीराज माळ्याचा कार्यक्रम ठेवलाय म्हणे, मग तुम्ही या म्हणे, आमंत्रण दिलं मला.
हा बर बर, तुला दिलं आमंत्रण? कुठे गेले आशिष दादा?
आशिष दादा कुठे गेले बाई? इथं बसले हाय का?
कुठं दिलं आमंत्रण? दिलं वाटतं.
मला आमंत्रण दिलं. मग मी काय केलं माहितीये का ताई, बुट्टी पार्लरला आबरू काढाय गेले म्हणून वेळ झाला.
बर, हा इकडे इकडे इकडे.
थांब थांब,
काय म्हणलीस? कुठे गेलतीस?
अहो काय झालं असायला?
आजीनं तोंडाला पदरच लावली, चावून फाडते आता.
अहो सोडा पदर चावून फाडा भाड्यावर आणली साडी आपण.
तू कुठे गेलतीस?
अगं बुट्टी पार्लरला आबरू काढा गेलते.
अगं बाई, त्याला ब्युटी पार्लर नाही म्हणत, त्याला ब्युटी पार्लर म्हणतात, ब्युटी पार्लर.
मा हो हो तसलच तिथं पैसे देऊन आबरू काढून आले.
हा, मग काय केलीस तिथं जाऊ?
आशिष दादा सांगते तुम्हाला, पैसे देऊन आबरू काढून आले.
काय म्हणलीस? हा, म्हणूनच मी तुला अडाणी म्हंटल. असू दे बरं इकडे.
हा आबरू आबरू,
हा, मी काय म्हणते माहितीये का?
अगं त्याला आबरू नाही, त्याला ॲब्रो म्हणतात.
ॲब्रो म्हणतात, ॲब्रो. एवढ्या एवढ्या मुलींना कळते बघ ते ॲब्रो ॲब्रो म्हणायला.
हा खरं तुला कळत नाही.
हा, बरं, असू दे असू दे असू दे. मी काय म्हणते माहितीये का, हाय त्या परिस्थितीत पण नीट राहावं.
हा अगं ताई, मी आहे त्या परिस्थितीत नीट राहिले असते, पण आपल्या महाराष्ट्राला जी संतांची परंपरा लाभलेली आहे त्या परंपरेतला एक सुवर्ण दागिना म्हणजे हे नाथांचं भारूड.
हा हा, वा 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 वा, बरोबर बरोबर.
शांतीब्रह्म एकनाथ महाराज असंख्य भारुडाची रचना करून समाज जागृतीचं आणि समाज प्रबोधनाचं काम केलं.
हा, बाई शहाणी दिसते, शहाणी आहे, शहाणी आहे.
आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सुंदर भारुडाच्या कडव्यात सांगतात की सुरतेचे म्हणे आणि गुडधाव सोन,
हा हा, वा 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 वा.
पण ह्या माळेसारखं लेन जगात ना.
टाळी वाजवा बाईसाठी, जरा टाळी वाजवा. किती शहाणी आहे बघा ती.
अगं माझी माय, अंगावरती जर का सोनं घालशील, चांदी घालशील, स्वरांवर प्रेम करा, वाद्यांवर प्रेम करा. आई सोनं घालाल, नाणं घालाल, प्लॅटिनम घालाल तर नजर दादा चोराची राहील, पण तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ जर घालाल तर त्या विठ्ठलाची नजर साक्षात तुमच्यावरती आहे.
वा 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 वा.
सांगतात शांती ब्रह्म एकनाथ महाराज की सुरतेचे म्हणे आणि गुडदाव सोन, आणि सुरतेचे म्हणे गुडदाव सोन, आणि माळेसारखं लेन जगात नाही.
हा हा, बर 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 बर.
कोण म्हणतंय ते माग?
मी काय म्हणलं माहित आहे का बाई, आता तू तुझ्या नवऱ्यासंग भांडणार नाहीस ना?
हा
मी काय म्हणते माहित आहे का?
नाही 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 बाई बाई, मी आता नवऱ्या संग भांडणार नाही. ही बाई कुठनं आली आणि काय मला हिनं शिकवलं?
हा हा,
दिसायला काळतोंडीच आहे पण हुशार आहे बरं का.
काय म्हणलीस?
दिसायला काळी आहे पण हुशार आहे.
तुझा बा काळा.
काय म्हणली मला? काय म्हणाले?
तू मला काळतोंडी म्हणलीस तर तुझा बा काळा.
माझा बा काळा?
हा,
बरोबर, तुझा नवरा काळा.
बर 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 बर, असू दे असू दे. मी काय म्हणते माहितीये का?
अय आई, आता नाही हसणार तुम्ही, आता हसणार.
हे बघ बाई,
ही काय म्हणाली मला?
तुझा बा काळा.
मी म्हणालो हिचा नवरा काळा, कारण की ही माझी आई आहे.
<laughs> बर, मी काय म्हणते माहित आहे का बाई?
हा,
स्त्री पुरुषांचा एक चित्त तिथे लक्ष्मी नांदे नवनीत, आणि स्त्री पुरुषांचा विळा भोपळा तेथे लक्ष्मी करे कंटाळा.
वा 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 वा,
आपल्या संसारात आपल्या नवऱ्यासोबत आहे त्या परिस्थितीमध्ये नीट नांदायचं, नीट राहायचं.
हा, वा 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 वा.
मगाशी संबळ वाजवला ना, हा आमच्या गोंधळी बुवानी सांगितलं ना,
संसाराचा जर गाडा हाकायचा असेल तर सुंदर प्रकारे हाकावा लागतो.
हा बरोबर.
म्हणून लोककलावंत सांगतात, प्रेमळ वाणी आणि राजाला राणी, सावित्री वाणी असावी, आणि चहात चटणी आणि सवती चाटणी, नवऱ्यात वाटणी नसावी, आणि घराला म्हातारी असावी पण फुकट वटवट नसावी, दर्याला काडी आणि इमल्याला माडी, बिडीला काडी असावी.
वा वा
शाहीर पिराजीराव सरनाईक सांगतात की प्रपंच करत असताना अरे प्रपंच करावा नेटका, मग घ्यावा हरिनामाचा गुटका.
वा वा वा.
अशा प्रकारे एकनाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी समरस झाले आणि सद्गुरुला शरण गेले. अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज.